गुडीपाडवा स्पेशल थाली, गुलाबजाम आणि श्रीखंड पुरी अर्ध्या तासामध्ये पटकन जेवण तयार होतोय. त्यासाठी वांगा, बटाट, टॅमॅटो आणि कडधान्य म्हणून वालाचा बिरडा घेतलेला आहे मी. डाळ भात भाजी कुकरला लावून घेणार आहोत, म्हणजे पटकनही होतो जेवण. 9 लिटरचा माझ्याकडे कुकर असल्यामुळे 3 गोष्टी माझ्या पटकन होतात, डाळ भात भाजी. श्रीखंडासोबत पुरी बनवण्यासाठी 1 कप गव्हाचा पीठ, 1 चमचा तेल, चवीनुसार मीठ आणि 1/4 teaspoon sugar powder. Sugar powder थोडे मिक्स केल्याने पुरी पटकन नरम नाही होत आणि फुगीरच राहते. पुरीचा पीठ मळताना 2 चमचे बारीक रवाही मिक्स करू शकता, त्यानेही फुगीर होते पुरी. यामध्ये मी रवा वगैरे काही मिक्स नाही करून घेतले. चपातीला पीठ मळतो त्याप्रमाणे मळून नाही घ्यायचं, सक्त पीठ मळून घ्यायचं आहे. मी पहिले श्रीखंड आणि गुलाबजाम बनवून ठेवलेले होते. 3 सिट्या होतपर्यंत भाजी कट करून घ्यायची आहे. तोंडली बारीक कट करून याची सुकी भाजी बनवण्यासाठी लसूण, कांदा, मिरची, टॅमॅटो आणि लसूण मी जास्तीत जास्त करून सालांसकटच घेते. तोंडलीची भाजी फोडणीला लावण्यासाठी राई, मिरची, हिंग, लसूण, एक बारीक चॉप करून घेतलेला कांदा, टॅमॅटो, भाजलेलं जिरा पावडर, हळद. तोंडली मसाल्यामधली एवढी छान नाही लागत, पण हळदीमध्ये फ्राय केलेली तोंडली छान लागते. तोंडली तेलावर चांगली फ्राय करून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ. बाहेरून आपण तोंडली विकत आणतो ना, तर कोवळी कोवळी जर तोंडली आणलीत ना तर ती छान लागतात चवीलाही. ग्राइंड केलेला सुका खोबरा 2 चमचे. तोंडलीमध्ये जास्त काही टाकायला लागत नाही, थोड्या ह्याच्यामध्ये छान होते भाजी. गॅसची फ्लेम स्लो ठेवून झाकण देऊन शिजवून घ्यायची आहे. कुकरला लावून घेतलेल्या भाजीमध्ये मी फ्लावर मिक्स नव्हता करून घेतला, आत्ता मी कट करून मिक्स करून घेणार आहे. भाजीमध्ये फ्लावर एकदम शिजलेला छान नाही लागत, म्हणून वरून मिक्स करून घेणार आहे. मधी मधीतून भाजी चेक करून बघायची आहे. भाजी जर झाली असेल तर उतरून फ्लावर कट करून गरम पाण्यामध्येच धुवून घ्यायचा आहे फ्लावर. कुकरची वाफ घालून 9 लिटरच्या कुकरमध्ये 15 मिनिटांमध्ये डाळ भात भाजी सर्व तयार होतोय. 9 लिटरचा कुकर हा सर्वांच्याच घरात असायला पाहिजे. ह्याच्यामध्ये पटकन 15 मिनिटात जेवण तयार होतोय. ग्रेव्ही बनवण्यासाठी कांदा, मिरची, लसूण आणि खोबरा. ग्रेव्ही बनवताना मी टॅमॅटो नाही मिक्स करून घेतला आहे, कारण की मी कुकरला लावून घेतल्यामुळे. फोडणीला लावण्यासाठी जिरा, मिरची, कांदा, कांदा सौते करून, टॅमॅटो सौते करून एकजीव करून, मिरची, कांदा, लसूण, खोबऱ्याची पेस्ट तेलावर चांगली सौते करून घ्यायचं आहे तेल सुटतपर्यंत. जेवढं तुम्ही भाजून घ्याल ना तेवढं तेलही सुटेल. तिखट मसाला, कोल्हापुरी गरम मसाला, जिरा पावडर, धना पावडर आणि हळद. मसाला पूर्णपणे शिजून घ्यायचे आहेत. थोडाच पाणी मिक्स करून परत शिजून घ्यायचं आहे.
कट करून घेतलेला फ्लावर मिक्स करून, फ्लावर कधी पण पूर्णपणे शिजून नाही घ्यायचं, वरूनच मिक्स करून शिजून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ मिक्स करून झाकण देऊन शिजवून थोडा फ्लावर थोडा शिजतपर्यंत पुऱ्या बनवून घ्यायच्या आहेत. फ्लावर शिजल्यानंतर कुकरला लावलेली भाजी मिक्स करून, कुकरला लावलेल्या भाजीमध्ये पाणी जर जास्त असेल तर तो पाणी साईडला काढून भाजी मिक्स करून घ्यायची आणि जर भाजीमध्ये जर पाणी जर जास्त असेल तर तो आटवून घ्यायला लागेल, कारण की आपण मिक्स भाजी ही सुकी बनवतोय. पुऱ्या बनवण्यासाठी एक चपाती मोठी लाटून वाटीच्या साहाय्याने पुऱ्या पाडून घ्यायच्या आहेत, छोट्या मोठ्या. मी मोठ्या मोठ्या थोड्या पुऱ्या पाडून घेतलेल्या आहेत. पुऱ्या जास्त पातळही आणि जाडही नाही पाडून घ्यायच्या आहेत. सुक्या भाजीमधला फ्लावर जर कम्प्लिटली शिजलेला असेल तर खाली उतरून त्याच गॅसवर पुऱ्या फ्राय करण्यासाठी तेल चांगला 85% गरम करून घ्यायचं आहे. तेल जर चांगला तापलेला नसेल तर पुऱ्या सर्व तेल पितील आणि अशा फुगीर फुगीर टमदार होणार नाहीत, म्हणून पुऱ्या तळताना तेल चांगला तापवून घ्यायचं आहे. पुऱ्यांमध्ये मी काहीही न टाकता पाहू शकता एकदम फ्लफी फ्लफी आणि टमदार अशा झालेल्या आहेत पुऱ्या. यामध्ये बारीक रवा टाकायचीही गरज पडत नाही. तेलामध्ये पुरी सोडल्यानंतर पुरीवर तेल गरम गरम ओतून घ्यायचं आहे, त्याने पुरी फुगते छान. याप्रमाणे सर्व पुऱ्या तयार करून जास्त करपूनही घ्यायच्या नाही आहेत पुऱ्या. शिजवलेल्या भाताला मी फोडणी लावून जिरा राईस भात बनवून घेतला आहे. अर्ध्या तासामध्ये ऑलमोस्ट जेवण सर्व तयार होतोय. गुढीपाडवा निमित्त गुलाबजाम आणि श्रीखंड पुरी आणि सिंपल जेवणाची थाली, तोंडली मिक्स व्हेज भाजी आणि पटकन जेवण तयार करून होतोय. त्यासोबत तांदळाच्या कुरडया.